आज शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी मुंबईवरनं खास माहीमचे आमदार महेश सावंत, आमचे रुपेश रावळ, धुरी, मायकल हे सगळे सावंतवाडीच्या पदाधिकाऱ्यांनी विनंती केल्यानंतर जे काही शेतकऱ्यांचा एक प्रश्न होता इन्शुरन्सचा, त्यासाठी तहसीलदारांच्या ऑफिसमध्ये आज भेट झाली आमची आणि तहसीलदारांना एक आम्ही प्रशासनाला धारेवर धरण्याचा प्रयत्न केला की शेतकऱ्यांवरती होणारा अन्याय लवकरात लवकर दूर करा, अन्यथा आमचे युवा सेना नेते आदित्य ठाकरे यांच्या मार्फत आम्ही कृषी मंत्र्यांना भेटून ते आणि आयुक्तांचा सुद्धा आम्ही त्यांच्याकडे नंबर मागितला, त्यांच्याशी सुद्धा बोलणं करणार आणि शेतकऱ्यांवर होणारा अन्याय, ई पीक असू द्या किंवा त्यांची पाहणी काय, नुकसान भरपाई यासाठी तीव्र असं आंदोलन करण्याची शक्यता आहे जर त्यांनी दिलं नाही तर आम्हाला. त्यानंतर इथे आल्यानंतर बरं वाटलं, एवढी उलटापालट झाल्यानंतरसुद्धा सावंतवाडी तालुक्यातले जे काही शिवसैनिक आहेत, अतिशय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे बाळासाहेबांच्या पाठीशी एक खंबीरपणे उभे राहिलेले आहेत. त्यांचा तो चैतन्य बघून असं वाटतंय की भले माझी मुंबईमध्ये जन्म झाला असेल, परंतु माझ्या वडिलांची नाळ या शेतकरी गावी माझ्या वडिलांचा जन्म झाला होता, त्यामुळे गावची जी काय नाळ आहे ती नाळ म्हणजे या सगळ्या देवता त्यांच्या आशीर्वादाने आज सामान्य कुटुंबातला एक मुलगा आमदार या पदापर्यंत जाऊ शकतो, तर ती त्याचा थोडाफार लाभ ही माझ्या गावच्या मायभूमींच्या जेवढे आमचे कार्यकर्ते असतील किंवा शेतकरी असतील त्यांच्यासाठी देण्याचा मी प्रयत्न सातत्याने करणार आणि यापुढे उद्धव साहेबांकडे जाऊन सगळी जी काही कैफियत आहे ती आम्ही सांगणार आणि त्याप्रमाणे पुन्हा एकदा जोमाने कोकणात आम्ही काम करणार आहे आणि पुन्हा 5 वर्षांनी किंवा येणाऱ्या इथे ग्रामपंचायत असेल, पंचायत समितीमध्ये जोरात काम करून पुन्हा एकदा या कोकणावरती जो काही कोकणी माणसाने आजपर्यंत शिवसेनेवर विश्वास ठेवला, म्हणजे मुंबईतले जेवढे आमदार आणि खासदार आले ते कोकणाशीच जुळलेले आहेत आणि पुन्हा एकदा कोकणात जी काय आमची पडझड झाली ती पुन्हा भरून काढून कोकणात एक पुन्हा भगवाचं वादळ सुरू करण्याचा प्रयत्न करणार आहोत.